छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य निर्माण करत असताना त्यांनी जातीपातीला अजिबात थारा दिला नाही. प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा माणूस त्यांच्यासोबत जोडून घेतला आणि स्वराज्याची लढाई लढली. या स्वराज्याच्या लढाईमध्ये महार आणि मांग समाजाचं योगदान अतुलनीय राहिलेलं आहे. महार समाजाने तर छत्रपती संभाजी महाराजांसाठी प्राणांची आहुती दिली, त्यांचा अंतिम संस्कार त्या ठिकाणी त्यांनी केला. परंतु महार समाजाचं योगदान तर मी तुम्हाला यूट्यूबला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे. त्याच व्हिडिओमध्ये काही लोकांनी आम्हाला कमेंट केल्या, महाराज मातंग समाजाचं योगदान छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काय आहे, या स्वराज्याच्या लढाईमध्ये मातंग समाजाने काय योगदान दिले ते आम्हाला सांगा. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्वराज्याच्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मातंग समाजाने कशा पद्धतीने मदत केली हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. ही माहिती तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितली नाही. मातंग समाजाचं स्वराज्यासाठी काय योगदान होतं याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मातंग समाजाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे. या समाजाने वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली. तर ही मदत करत असताना त्यांचा इतिहास फार पुरातन आहे. सांदीपन नावाच्या ऋषीपासून तर अण्णाभाऊ साठेपर्यंत त्यांचा इतिहास हा शौर्याचा आणि पराक्रमाचा राहिलेला आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये त्यांचे मावळे फार मोठ्या प्रमाणात होते. मातंग समाजाचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये त्या ठिकाणी गडकिल्ले सांभाळण्याचं काम करत होते. तर मित्रांनो, मातंग समाजामध्ये असे भरपूर शूर योद्धे छत्रपती शिवाजी महाराजांना मदत करत होते. त्याच्यापैकीच एक येलाजी गोठे नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मातंग समाजाचा सहकारी आहे. हा लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राहिलेला आहे. येलाजी गोठे, त्याला आपण येल्या मांग म्हणतो. हा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लहानपणापासून होता. लहानपणापासून शिवाजी महाराजांचा तो सहकारी होता, बालपणीचा मित्र होता. ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी महाशिवरात्रीच्या दिवशी रोहिडेश्वराच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेण्यासाठी कार्यक्रम ठेवला होता. या स्वराज्याच्या महादेवाच्या मंदिरामध्ये रोहिडेश्वराचं मंदिर सजवण्याचं काम येल्या मांगाने केलं होतं. आणि येल्या मांग ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली तेव्हासुद्धा तो शिवाजी महाराजांच्या सोबत होता. म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांसोबत तो लहानपणापासून होता. पण त्यानंतर शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकण्यासाठी येल्या मांगावर फार मोठी तानाजी मालुसरेसोबत जबाबदारी दिली होती. तर तानाजी मालुसरेसोबत तो तोरणा किल्ला जिंकण्यासाठी युद्धामध्ये सुद्धा गेला होता. एवढंच काय, तर स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर यांच्यासोबत सुद्धा तो त्या ठिकाणी होता. म्हणजे बाजी पासलकरांसोबत तो अंगरक्षकाची भूमिका पार पडत होता. म्हणजे वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी मदत केली. आता बेलसरची लढाई असेल, त्या लढाईमध्ये सुद्धा त्याने त्या ठिकाणी पराक्रम गाजवला.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी या येल्या मांगाने त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली. आजही सासवडमध्ये जर गेला तर या येल्या मांगाची समाधी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे काय, वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी मदत केली. येल्या मांगाचा इतिहास तर आपल्या सगळ्यांना माहीतच होता, परंतु अजून एक शिवाजी महाराजांचा मावळा आहे बघा, आपण त्याला सर्जेराव मांग म्हणतो, सर्जा मांग. तर हा सर्जेराव मांग छत्रपती शिवाजी महाराजांचा सहकारी होता. याने काय केलं, सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले होते त्या गडकिल्ल्यावर तोफा नेऊन ठेवण्याचं काम केलं. सुरुवातीला रायगडावर तोफा त्या ठिकाणी ठेवण्याचं काम, तोफेंची सांभाळणी, तोफेंची त्या ठिकाणी देखभाल करण्याचं काम त्या सर्जेराव मांगाकडे होतं. परंतु हा सर्जेराव मांग त्या ठिकाणी तोफेची चांगल्या प्रकारे काळजी घेत होता आणि शूर असल्यामुळे युद्धामध्ये तो निपुण होता. त्या ठिकाणी शरीरयष्टी बलदंड असल्यामुळे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी त्याला सुभेदार केलं आणि रायगडची सुभेदारी त्या ठिकाणी सर्जेराव मांगाकडे दिली आणि रायगडचा सुभेदार त्याला केलं. म्हणजे काय, वेळोवेळी त्याने शिवाजी महाराजांना त्या स्वराज्यामध्ये मदत केली. तर याच्याहून काय सिद्ध होतं मित्रांनो, तर जसं महार समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांसाठी योगदान दिलं, तसंच त्या ठिकाणी मातंग समाजाने सुद्धा त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. सर्जेराव मांग असेल, येलाजी गोठे असेल, म्हणजे असे अनेक प्रकारचे अगणित असे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत बघा. त्या मावळ्यांनी शिवाजी महाराजांना वेळोवेळी सहकार्य केलं. म्हणजे काय, तर मातंग समाजाने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. हा मातंग समाज वेळोवेळी शिवाजी महाराजांना सहकार्य करत होता. याच्या इतिहासामध्ये अनेक दाखले आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, या दोन महापुरुषांबद्दल, या दोन मावळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे दोन मावळे बऱ्याच लोकांना माहीत नव्हते, ते मी आज सांगण्याचं काम केलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.